येत्या काही दिवसात मान्सूनचे आगमन होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याला अतिवृष्टी, पूरपरिस्थितीचा इतिहास आहे. अशा आपत्तीच्या काळात पूरपीडितांना दिलासा देण्यासाठी ग्रामस्तर, तालुकास्तर असे जिल्हास्तरावरील सर्व यंत्रणांना आवश्यक निर्देश देण्यात आले असून संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे, असे जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी सांगितले. नियोजन सभागृह येथे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने आयोजित उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व सर्व विभाग प्रमुखांचा आढावा घेताना ते बोलत होते. यावेळी संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आपत्तीच्या काळात सर्वांनी अतिशय जबाबदारीने आणि गांभीर्याने काम करावे, असे सांगून जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, जिल्हा स्तरावरील बैठकीनंतर लगेच प्रत्येक तालुका स्तरावर संभाव्य आपत्ती संदर्भात बैठक घ्यावी. यात नदीकाठावर असलेल्या पूरप्रवण गावांची यादी करणे, तेथे प्रत्यक्ष भेटी देणे आणि उपाययोजना आदीबाबत सूक्ष्म नियोजन करावे. आपापल्या स्तरावरील आपदा मित्र, सरपंच, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, स्वयंसेवक यांची नावे आणि संपर्क क्रमांक अपडेट करावे, जेणेकरून आपत्तीच्या वेळी त्वरित संपर्क करणे सोयीचे होईल. चंद्रपूर शहराची पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी महानगरपालिका प्रशासन, संबंधित उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पोलीस विभाग आदींनी समन्वयाने विशेष टीमचे गठन करावे. इरई धरणाच्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत नियमितप्रमाणे संपर्कात राहावे, अशा सूचना जिल्हाधिकारी गौडा यांनी दिल्या.